तर बदलापूर येथील लहान बालिकेवरती अत्याचार करणारा अक्षय शिंदे या नराधमावरती पोलीस कारवाई होत त्याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. या एन्काउंटरमुळे पीडितेला न्याय मिळाला अशी भावना सर्व देशांमध्ये व्यक्त करण्यात येते. याचबरोबर शर्मिलाताई ठाकरे यांनी प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. तरी स्वतः शर्मिलाताई यांनी भेटून पोलिसांना शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने या नराधमावरती पोलीस कारवाई एन्काउंटर झाल्याबद्दल पूर्ण शहरामध्ये फटाके वाजवून साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, महिला सेनेच्या तालुका अध्यक्षा राजश्री पाटणे, शहराध्यक्ष मिनल गांधी, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष पुष्पेन दिवटे, मिलिंद नांदगावकर, उपतालुका अध्यक्ष गणेश सुर्वे, साधना वैराग, प्रीती चिखले, पी यू देसाई दांडेकर आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या प्रकरणाबद्दल आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांचा सन्मान करतो. त्या त्या प्रकरणामध्ये शर्मिलाताईंनी, शर्मिलाताई ठाकरे आमच्या, म्हणजे आमची माऊली, यांनी दोन्हीही पोलिसांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. खऱ्या अर्थाने त्या दोन पीडित मुलींना न्याय मिळाला असं आम्हाला वाटतं.
सुरू एक मिनिट आता.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी महिलांच्या सन्मानासाठी पुढे असते. खरं तर महाराष्ट्रामध्ये ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये काही नराधम या अशा विकृती गोष्टी करतायत. या सरकारचा त्यांच्या त्या नराधमावरती कोणताही वचक राहिलेला नाहीये. खरं तर या दोन अडीच वर्षामध्ये कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत. त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या रिव्हॉल्व्हर पर्यंत हात जातो. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे. खरं तर दोन जे अधिकारी, पोलीस अधिकारी आहेत ते या खेड तालुक्यामध्ये आरू आस्थानमध्ये आणि खोपीमधले अधिकारी आहेत.
आस्थान
हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल. धन्यवाद.
बदलापूर प्रकरणामध्ये झालेल्या चिमुरडीवर अत्याचाराच्या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला आपल्या पोलिसातील पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याचा खात्मा करून त्या मुलीला न्याय दिला. त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करतो आणि आम्ही त्या पोलीस कर्मचाऱ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर अजून एक अभिमानाची गोष्ट म्हणजे त्या न्याय प्रक्रियेमध्ये असणारे दोन्ही पोलीस कर्मचारी हे आमच्या या मायभूमीतले खेड तालुक्यातले आहेत. एक आमचे शिंदे जे आहेत ते खोपीमधले आहेत आणि मोरे म्हणून आहेत ते आमच्या आस्थानमधले आहेत. हा त्याचा देखील आम्हाला सार्थ अभिमान आहे. अशा या दोन्ही कर्मचाऱ्यांचं देखील आम्ही खेडवासीय म्हणून खूप खूप मनापासून अभिनंदन करतो.
कालची जो ची जी घटना घडली त्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या तर्फे ते स्वागत करते आणि बदलापूर येथे जी घटना घडली होती त्या पीडित मुलीला जो बदला घ्यायचा होता, त्या बदला बदलापूरमधला हा पूर्ण झालेला आहे. ह्यापेक्षाही जास्त खरं तर त्याला त्या नराधमाला शिक्षा होणे गरजेचं होतं, परंतु आमचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी जो हा एन्काउंटर त्यांचा केलेला आहे त्यांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे समर्थन करतो. धन्यवाद.